सुंदर अस शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं थोडस बाजूल सर कॅमेरा चाल प्रथम या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ व यात्रा कमिटी कुमटे नागाजेकरांचे या ठिकाणी अखिल भारतीय संघटना व समस्त बैलगाडी मालक चालक व शौकीन यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद का तर या ठिकाणी आपण आचे या मैदानामध्ये बाकीच्या मैदानामध्ये फक्त सात गाड्या फायनल साठी पात्र ठरतात चौदा बैलगाडी मालक गुलालासाठी पात्र ठरतात परंतु इथं सगळ्यांचा विचार केला आणि चौदा गाड्या फायनल साठी पात्र अठ्ठावीस बैलगाडी मालक गुलालासाठी मानकर ठरले म्हणून त्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी कुमटेकरांचं मनपूर्वक धन्यवाद हा सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपर्क झालं सकाळपासून एकही अपघात झाला नाही असं विना अपघाती मैदान संपन झाला कुठल्याही प्रकारे गरज वाचली नाही अशी शिस्त आणि कुठल्याही प्रेक्षकांच्या मुळे कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय झाला नाही असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं त्या मैदानाचा क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे सात नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जे आडवाड गाता नितीन गावंड तलोजा या गाडीचा सातवा क्रमांक पण आली गाता नितीन गावंड तलोजा मजकूर आणि निदळकरांचा सरजा पळाला आणि त्याच्या जायगावकरांचा रावण पळाला रावण आणि सरजा आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल चे सातव्या क्रमांकाचे वानकरी आजच्या या मैदानातील कोंटेकरांच्या मैदानातील सहा नंबर चा वानकरे क्वार्टर फायनल नंबरचा सहा नंबर चान भटका दोन व धावली गाडी महालक्ष्मी प्रसादा नियती भीमराव भूतकर रामुसवाड़ी आणि टीम डॅडी ग्रुप खंबाल पडा या गाडीचा सहावा क्रमांक आला नियते भीमराव भुतकर रामस्वाडी यांच्या नावावरती नशीब बाजमावलं सुंदर गाडी पळाली नितीन साहेब वाळगाव यांचा छोटा निशाण आणि कृष्णा गोरव आणि युवराज मुद्दल यांचा महाराज पळाला महाराज आणि निशान आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी आज संपन्न झालेल्या मैदानातील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात व धावलेली गाडी जानबाई प्रसान सार्थक पलवार आवारवाडी या गाडीचा पाचवा आला जानबाई प्रसान सार्थक पलवार आवारवाडी यांच्या नावावरती नशी सुंदर गाडी पळाली सानवी निखिल पवार न्यू कोपरे आणि अमोल पवार आपसिंगेकरांचा गुरु आणि मुकुंद सेठ कोंडाळकर वडवाडी वोड़ बोरकरांचा संग्राम संग्राम आणि गुरु आजच्या भव्य देवा मैदानामध्ये दे, क्वार्टर फायनलचे पाचव्या क्रमांकाचे मानकरी कोमटेकरांच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला त्याच क्रमांक तीन वर धावलेली गाडी सचिन जाधव गोपूज विसापूर या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली गाववाडी विसापूरकरांचा पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवड पोपट मधने कोरेगावकरांचा रायफल पळाला रायफल आणि पक्षा आजच्या भव्य देव मैदानातील क्वार्टर फायनलचे चौथ्या क्रमांकाचे मानकरी कोमटेकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई जाणवाय प्रसन्न यशवी फॅन्स एक्केचाळ एक्केचाळ कुमारी रुद्र रिया इनामदार साथेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली रिया इनामदार रुद्र इनामदार साथेवाडी बैया साहेब ग्रुप त्या आणि जाधव फौजी लोटवडेकरांचा सुंदर पळाला आणि त्याच जोडीला अमोल डावर खरसिंगेकरांचा गुरु पळाला गुरु आणि सुंदर आजच्या भव्य देव मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी कोमटेकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच वर गाडी नितेश सचिन मदने वरुड या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सुंदर आणि त्या जोडीला संजय मदने सुरेश मधने वर्धन गडकरांचा पळाला पाखऱ्याने आणि सुंदर आजच्या भव्य देव मैदानामधील आणि आजच्या या मैदानामधील महाशिवरात्री व श्री कुंभेश्वर यात्रेनिमित्त कुमटेकरांच्या मैदानातील एक नंबर चा क्वार्टर फायनलचा चा मानकरी ठरला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सोमेश्वर व्यसन आदित्य श्यामराव दगडे पाटील हिंद केसरी सुंदर भाजीराव त्यास क्लब निंबूतकरंजे फुल या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली संदीप काका हरपळे पुरसुंगीकरांचा गुरु पळाला आणि त्याच्या वडील आदित्य श्यामराव दगडे पाटील प्रशांत रिडे कर्जेपुर आणि हिंद केसरी बाजीराव सुंदर फॅन्स क्लब कर्जेपूरकरांचा सुंदर पळाला सुंदर आणि गुरु आजच्या भव्य देव मैदानावर क्वार्टर फायनलच्या प्रथम क्रमांकाचे मानकरी एक निकाल आहे का हा असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला या मैदानातील फायनलचा निकाल तास क्रमांक सात व धावलेली गाडी मावली प्रसन खंडोबा प्रसन आकाश भिंगार देवे काळगाव यांचा घरचा असाच या गाडीचा सातवा गाडी पळाली मावली कृपा प्रसन खंडोबा प्रसन आकाश भिंगार देवे कालगावकरांचा घरचा असाज पळाला राजानी माउली राजानी माउली आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे फायनल चे, चे मानकरी कुंभेश्वर केसरी कुमटेकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच व धावलेली गाडी कैलासवाची सुख्यो दो भरतरे शिवा मातान प्याज क्लब राजगड लवी वाकेश्वर या गाडीचा सहावा क्रमांक झाला सुंदर गाडी पर पैलॉन पिंटूसे रेणूसे राजगड लवीकरांचा मार्तंड पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला कैलासवासी सुखदेव धत्तू भड़तरे वाकेश्वर संजय ग्रुप वाकेश्वर निखिल भड़तरे वाकेश्वर आणि अमर भोजी वाकेश्वरकरांचा याक्का विषय काळजाचा यक्का आणि मार्तंडाच्या भव्य दिवस मैदानातील फायनल चे सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मानकर तीन व धावलेली गाडी खाम या पलवान सातारा आणि शंकर या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळाली दीपक शेठ सावंत कराव कर्जत भुया पलवान सातारा यांचा ठिकाणी नाचा पळाला आणि त्याच्या जोडीला समयरा प्रतीक मडवी भिंगारी पनवेल आणि मेगे डायव्हर जयपूरकरांचा शंकर पळाला शंकर आणि नाचा आजच्या मैदानामधील पाचव्या क्रमांकाचे फायनल चे मान मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला गाडी समाजसेवक संतोष टोडकर ठाणे विटावा व कुमारी आराध्या युवराज बरखडे संगम माऊली या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली वैभव वायदंडे खटाव शिरस्वस्ती आणि दीपकडाई वर खटावकरांचा शुगर पळाला आणि त्याचे जोडीला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा आणि आराध्या युवराज बरकडे संगम माउले यांचा गुरु पळाला गुरु आणि शुगर आजच्या मैदानामध्ये फायनल चे चौथ्या क्रमांकाचे मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकर तीन नंबरचा मान पटकवला गाडी सचिन जाधव गोपुज विसापूर या गाडीचा तिसरा क्रमांका सचिन जाधव गोपुज विसापूर यांच्या नावावरती नशीबाज मावल्या सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब साहेब आटे वाघोली मुंबई सेनपडे आणि अधिक परवान कळंबीकरांचा सरपंच पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अमित मधले शेरस्वस्ती खटाव राहुल पोहोचित शेरस्वस्ती खटावकरांचा गलास गलास आणि सरपंच आजच्या भव्य देव मैदानातील फायनल साठी तीन नंबर चे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला श्री कुंभेश्वर केसरी कुमटे रागाजीकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कैलासवाशी गणपत लक्ष्मणभूत खटाव राजनंदी नंदुभाव सांगडे गरारे गोटू पलवान माउल या गाव चे आणि या गाडीचा सोमनाथ सेठ मांडवे कुमटेकर नागाचे कुमटे यांच्या ठिकाणी घरचा असा आज पडला बजरंगाने राजा आजच्या भव्य देवा मैदानातील फायनल चे दोन नंबरचे मानकरी आणि आज संपन्न झालेल्या महाशिवरात्री व श्री कुंभेश्वर यात्रेने मी केलेल्या कुमटेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ग थोडक्यात काढला सीमी सुट्ट्यात काढला आणि फायनल सगळ्यात मोठ्या सुट्ट्या काढला एक नंबरचा मानकर ठरला क्रमांक गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाळबा महाराज मात्रे कल्याण चिंचपणा आई तुझा प्रसन्न सोनाल एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला आई गावदेव प्रसन्न गोपाळबाबा महाराज मात्रे चिंचपणा कल्याण आणि विश्वजित देशमुख नागरिक मेडिकल उमराज यांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगावकरांचा पंचरी साखरा स्वामी स्वामी आणि लक्ष्या आजच्या कुंभेश्वर केसरी दोन हजार पंचवीस चे प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख रुपये चे सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं कुमटेकरांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद ही आताला बक्षी मित्रांन